नमस्कार मंडळी, तर आज आपण गणपती बाप्पा स्पेशल अगदी साधे सोपे आणि घरातल्या साहित्यात तयार होणारे मोदक बघणार आहोत आणि तेही अगदी कमी वेळात तयार होतात. तर अगदी कमीत कमी साहित्य या मोदक बनवताना आपण याच्यात वापरलेला आहे आणि टेस्ट तर अप्रतिम लागते. तर त्यासाठी मी इथे आता 3 केळी घेतली आहेत. केळी आधी स्वच्छ व्यवस्थित धुवून घ्यायच्या आणि त्या 3 केळींमधले 2 केळी मी बाजूला काढून ठेवले आहेत. सुरुवातीला फक्त एकच केळी वापरायची आहे. केळीची वरची साल काढून घ्यायची आहे आणि त्यानंतर आता चमच्याने ही केळी अशा प्रकारे स्मॅश करून घ्यायची, व्यवस्थित बारीक करून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, तुम्हाला जेव्हा केळी वापरायची आहे तेव्हाच तिची वरची साल काढा, नाहीतर केळी काळी पडते. त्यानंतर त्यामध्ये पाव वाटी साखर टाकून घेतली आहे आणि पाव वाटी ओल्या नारळाचा किस टाकून घेतला आहे. तुम्ही हवं तर सुकं खोबरंही वापरू शकतात. आणि सर्व सामान मोजण्यासाठी आता एकाच वाटीचा उपयोग करून घ्यायचा आहे. तर व्यवस्थित मिक्स करून घेतला आहे. एका साईडला कढई तापायला ठेवून 1 चमचा तूप टाकून घेतला आहे आणि यामध्ये 7 ते 8 मनुके मी थोडेसे बारीक कापून टाकून घेतलेत. मनुके तुपावर थोडे परतून घ्यायचे आहेत आणि तयार करून घेतलेलं केळी, खोबऱ्याचा किस आणि साखर हे मिश्रण टाकून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता हे मिश्रण मिक्स करत राहायचं आहे थोडासा घट्टसरपणा येईपर्यंत. जसं जसं आपण हे मिश्रण मिक्स करू तसं तसं ते घट्ट होत जाईल. तर इथली आता साखर व्यवस्थित विरघळलेली आहे मिश्रणातली, मिक्स करत राहायचं आहे आणि गॅसची फ्लेम मी लो ठेवली आहे. तर इथे तुम्ही बघू शकतात आपण जे मिश्रण मिक्स करतोय ते आता अगदी व्यवस्थित गोळा तयार व्हायला सुरुवात झाली आहे आणि हे सारण आता काढून घ्यायचं आहे एका वाटीमध्ये आणि गार करायला ठेवायचं आहे. तोपर्यंत एका साईडला आता परत एक कढई ठेवून घ्यायची आहे आणि त्यामध्ये 1.5 वाटी बारीक रवा टाकून घ्यायचा आहे. बारीक रव्याचाच आपल्याला इथे वापर करायचा आहे. तुमच्याकडे जर जाड रवा असेल तर तुम्ही थोडंसं मिक्सरमध्ये बारीक करून घ्या. तर इथे आता बारीक रवा 1 ते 1.5 मिनिट भाजून घेतला आहे आधी आणि त्यानंतर त्यामध्ये 1 चमचा तूप टाकून घेतला आहे आणि अगदी व्यवस्थित असा हा रवा भाजून घेतला आहे. रवा भाजल्यावर अगदी मस्त असा फुलतो. इथे तुम्ही बघू शकता 3 ते 4 मिनिट मी रवा व्यवस्थित भाजून घेतला आहे. खूप जास्त भाजायचा नाही आणि कच्चाही ठेवायचा नाही. तर रवा अगदी व्यवस्थित असा भाजून झाला आहे. भाजलेला रवा मी एका ताटात काढून घेतला आहे आणि त्यानंतर परत कढई तापायला ठेवून त्यामध्ये 1 चमचा तूप टाकून घेतलं आहे. हे मोदक बनवण्यासाठी आपल्याला जास्त तुपाचा वापर नाही करायचा. आणि त्यानंतर तूप गरम झालं की राहिलेले 2 केळी साल काढून अशा प्रकारे बारीक कापून कढईमध्ये टाकून घ्यायचे आहेत. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
ही केळी चमच्याने चुरून टाकायची असं काही नाही, सुरीने बारीक कापून टाकले तरी चालेल. आणि त्यानंतर आता यामध्ये 1/4 वाटी साखर टाकून घ्यायची आहे. तुम्ही जर जास्त गोड खात असाल तर 1 वाटी साखर टाकली तरी चालेल, पण 1/4 वाटी अगदी परफेक्ट प्रमाण आहे. तर साखर टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. याच्यातली साखर आपल्याला पूर्णपणे विरघळून घ्यायची आहे, तोपर्यंत मिक्स करत राहायचं आहे. आणि साखर व्यवस्थित वितळली की त्यानंतर आपण तुपावर भाजून घेतलेला रवा टाकून घ्यायचा आहे. रवा टाकून झाल्यावर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तर केळीच्या ओलसरपणामध्येच हा रवा अगदी छान असा ओला होतो, भिजला जातो. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता अगदी छान असा गोळा तयार होतोय. आणि अर्धा चमचा मी वेलची पूड टाकून घेतली आहे. वेलची पूड टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे आता एका साईडला मी अर्धी वाटी दूध घेऊन त्यामध्ये 4 ते 5 केशरच्या काड्या भिजत ठेवल्या होत्या, ते दूध इथे टाकून घेतलंय. दुधामुळे काय होईल की हा जो रवा आहे तो अगदी मऊसूत असा शिजेल, त्यामुळे दुधाचा वापर करायचा आहे. दूध नसेल तर तुम्ही पाणीही टाकू शकतात. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आता रवा अगदी व्यवस्थित असा मिक्स करून घेतला आहे मी. आणि त्यानंतर थोडेसे बारीक करून घेतलेले ड्रायफ्रूट टाकून घेतले, असतील तर टाका, नसतील तरी काही हरकत नाही. आणि केळी वापरल्यामुळे हा जो रवा आहे तो अतिशय टेस्टी असा लागतो. तर 1 ते 1.5 मिनिट मी झाकण ठेवलंय. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. 1 ते 1.5 मिनिटांनंतर झाकण काढून घेतलंय. रवा अगदी व्यवस्थित असा मिक्स करून घेतलाय. अगदी मऊसूत असं हे मिश्रण तयार झालंय आणि मस्त अशी गोळी वळते. तुम्ही बघू शकतात अगदी एकत्र असं हे मिश्रण तयार होत आहे. मस्त गार करून घ्यायचंय. मोठ्या वाटीत काढून घेतलं मी गार करण्यासाठी. तर मध्ये भरण्याचं जे स्टफिंग आहे सारण तेही अगदी व्यवस्थित असं गार झालंय. हाताला थोडं तूप लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर या सारणचे अगदी छोटे छोटे असे गोळे करून घ्यायचे. खूप जास्त मोठेही नाही करायचे, अगदी लहान आकाराचे गोळे करून घ्यायचे आहेत. तर इथे मला 10 ते 11 modak करायचे आहेत, त्यासाठी मी तेवढे गोळे करून घेतले. तर काजू बदामही बारीक कापून घेतलेत. रव्याचं सारणही अगदी छान असं गार झालंय. त्यानंतर इथे मी मोदकचा साचा घेतलाय. दोन्ही साईडला तूप लावून घ्यायचंय. तूप नाही लावलं तरी चालेल, पण मोदकच्या कळ्या अगदी मोकळ्या येण्यासाठी आणि चिटकायला नको म्हणून थोडंसं तूप लावून घ्यायचंय. आणि त्यानंतर एका साईडला इथे मी आता केशरच्या 1 ते 2 काड्या ठेवून घेते. तुमच्याकडे केशर असेल तर वापरा, नसेल तरी काही हरकत नाही, पण केशरमुळे modak अजूनही छान दिसतात. एका साईडला काजू बदामचे थोडे काप ठेवून घेतलेत आणि त्यानंतर रव्याचं मिश्रण घेऊन अशा प्रकारे अगदी बोटाने व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं आहे मोदकच्या साच्यामध्ये, जेणेकरून मोदकच्या ज्या कळ्या आहेत त्या अगदी व्यवस्थित आपल्याला दिसतील आणि मोदकही दिसायला छान दिसतील. तर दोन्ही साईडला तयार करून घेतलेलं रव्याचं मिश्रण अशा प्रकारे अगदी व्यवस्थित असं दाबून भरून घ्यायचं आहे आणि मध्ये थोडीशी जागा ठेवायची आहे, कारण आपल्याला सारण भरायचं आहे. तर अंगठ्याने व्यवस्थित प्रेस करून सारण जाईल अशी जागा करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकतात अगदी झटपट असा हा मोदकचा प्रकार आहे आणि अगदी टेस्टी लागतात हे मोदक. आणि आता व्यवस्थित प्रेस करून झालं सारण की त्यानंतर मधलं सारण टाकून घ्यायचं आहे आणि वरून परत थोडासा रवा घेऊन अशा प्रकारे व्यवस्थित प्रेस करून द्यायचा आहे. अगदी दाबून भरायचं आहे आपल्याला हे मिश्रण, ज्यामुळे मोदकच्या कळ्या अगदी सुंदर अशा दिसतील. आणि त्यानंतर आता साचा उघडून तयार मोदक काढून घ्यायचा आहे. कडा व्यवस्थित प्रेस करून घ्यायच्यात मोदकच्या, थोडंसं सारण वगैरे राहिलं असेल तर. तर तुम्ही बघू शकतात अगदी सुंदर असा हा मोदक तयार झाला आहे. कोणाला ओळखलंही जाणार नाही की हा मोदक तुम्ही केळीचा बनवलेला आहे आणि टेस्ट तर अप्रतिम लागते. तर अशा प्रकारे आता सर्व सारांचे मी मोदक बनवून घेते. तर गणपती बाप्पाच्या वेळेस जेव्हा गणपती बाप्पा आपण घरी आणतो खूप घाई होते, तर त्याआधी तुम्ही छोटीशी पूर्वतयारी करून ठेवू शकतात. रवा वगैरे भाजून ठेवू शकतात किंवा आतलं जे स्टफिंग आहे ते तुम्ही करून ठेवू शकतात. त्यामुळे आपला वेळही वाचतो आणि वेळेवर घाई गडबडही होत नाही. तर तयार मोदक मी तुम्हाला सुरीने कापूनही दाखवते. अगदी मऊसूत असे हे मोदक तयार झालेत आणि खूप छान लागतात. तुम्ही यावर्षी गणपती बाप्पासाठी अशा प्रकारचे हे केळीचे साधे सोपे आणि पटकन तयार होणारे मोदक नक्की ट्राय करा. तरी आतलं स्टफिंग तुम्ही बघू शकतात अगदी व्यवस्थित असं भरलं गेलं आहे. तर अशा प्रकारे अगदी झटपट आणि टेस्टी असे केळीचे मोदक तयार झालेत. चला तर मग आजचा video जर तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत आणि नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. भेटू अशाच नवनवीन रेसिपीसह, तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा आणि येणाऱ्या गणपती बाप्पासाठी तुम्ही हे केळीचे मोदक यावर्षी नक्की ट्राय करा.